नाही, काहीच गरज नाही.
हा, आम्ही ना इथे शेजारी राहणारे शेतकरी आहे. आम्ही ना इथं वृद्ध आश्रम आहे, त्यांना आम्ही ना मोफत पाणी दिलेलं आहे. अं, मी सुरेश नाथ बळवे आणि भास्कर काका आहे आमचे जवळचे, भास्कर सपकाळ, हे टाकळे अंतूरचेच आम्ही दोघं पण. आम्ही ना पाईपलाईन आम्ही मोफत करून दिलेली आहे यांना, महाराजांना. काहून की इथं वयोवृद्ध आहे, त्यांना पाण्याची गरज पडते. दुष्काळ असो काही असो, आमच्या लागलं तर मालाला आम्ही पाणी देत नाही, पण यांना पाणी आम्ही ना देतो. जर कोणाला मदत शक्य असेल तर वयोवृद्धांना थोडीफार मदत करा. या महाराष्ट्रामधून कोणी जर असेल दानशूर तर त्यांनी मदत करावी त्यांना, काहून की त्यांच्या मागं खूप मोठं हे आहे.
खर्च आहे.
त्यांना कुठून ते महाराज खाऊ घालणार आहे, त्यांच्याकडे शेती नाही काही नाही, तर ते इकडून तिकडून भिक्षा मागून हे करून त्यांना खाऊ घालत्या, तर त्यांना सांभाळतात, त्यांचं संगोपन सगळं करतात.
सांभाळतात.
मग त्यांना काहीतरी महाराष्ट्रामधून मदत व्हायला पाहिजे. आसपास भरपूर भरपूर नेते आहे, तर त्या अशा नेत्यांनी काहीतरी त्यांना मदत करायला हवेत, अशी मागणी आहे आमची शेतकऱ्यांची.
अशी आमची विनंती आहे. अशी आमची मागणी.
कालेश्वर वृद्धाश्रम, महाकालेश्वर वृद्धाश्रम, महंत रामगिरी महाराज.
मोठं.
महाकालेश्वर वृद्धाश्रम हे पाच सात वर्षापासून चालू आहे. आम्ही गावोगावी भिक्षा मागून त्यांचा उदरनिर्वाह करतो. दवाखान्याचा खर्च आहे, त्यांचा आजार आहे, त्याचं खाणंपिणं हे सगळं करावं लागतं. जे काही दानशूर व्यक्ती असेल त्यांनी इथं यावं, भेट द्यावी, जे काही एक हात मदतीचा करता येईल एवढी कळकळीची नम्र विनंती आहे. कारण मग गेल्या पावसामुळे आमची एक भीत पडली एका रूमची, त्याच्यामध्ये एक वृद्ध दबाला आलं होतं, ते सुद्धा आहे ना वाचलं बुवा. असं ज्याला काही जे काही दानशूर व्यक्ती आहे त्यांनी पहिलं इथं यावं, पाहावं, मग एक हात मदतीचं करावा, हीच नम्र विनंती.